नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. मंगळवारी सेन्सेक्स नव्वद अंकांच्या वाढीसह त्र्याहत्तर हजार सातशे अडतीस वर, निफ्टी बत्तीस अंकांच्या वाढीसह बावीस हजार तीनशे अडुसष्ट वर, निफ्टी बँक सेहेचाळीस अंकांच्या वाढीसह सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तर वर, तर निफ्टी मिड कॅप पाचशे अठरा अंकांच्या वाढीसह एकोणपन्नास हजार सहाशे पंधरा वर बंद झाला आहे. इंडियन हॉटेल्स इंडियन हॉटेल्सने आपल्या गुंतवणूकदारांना मल्टीबॅगर परतावा दिलाय. गेल्या तीन वर्षात दोन हजार चोवीसमध्ये गुंतवणूकदारांनी स्टॉकमध्ये गुंतवलेले पैसे जवळपास सहा पटीने वाढले आहेत. गुंतवणूकदारांना चौतीस टक्के परतावा मिळालाय. गेल्या तीन महिन्यात स्टॉक अठ्ठावीस टक्क्यांहून अधिक वाढलेला आहे. अनुज सिंगल यांच्या म्हणण्यानुसार हॉटेल उद्योगाला मोठा बदल दिसून आलाय. या बदलादरम्यान भारतीय हॉटेल्स त्यांची मालमत्ता वेगाने वाढवत आहेत. इंडियन हॉटेल्सचा शेअर तीन पॉईंट चोवीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे चार पॉईंट तीन रुपयांवर बंद झाला. रेमस फार्मास्युटिकल रेमस फार्मास्युटिकलने बाजार बंद झाल्यानंतर मोठी घोषणा केली आहे. कंपनीच्या बोर्डाने बोनस शेअर्स देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती कंपनीने दिली आहे. कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना एका शेअरसाठी तीन बोनस शेअर देणार आहे. कंपनीने अद्याप रेकॉर्ड डेट जाहीर केलेली नाही. शेअरधारकांच्या मान्यतेनंतर रेकॉर्ड डेट जाहीर केली जाईल असे कंपनीने म्हटले. कंपनीचा शेअर मंगळवारी नऊ टक्क्यांच्या वाढीसह सहा हजार नऊशे अकरा रुपयांवर बंद झाला. हा स्टॉक एका आठवड्यात सतरा टक्के, तीन महिन्यात अकरा टक्क्यांनी वाढलाय. तर हा स्टॉक जानेवारी ते एप्रिल ह्या कालावधीत दहा टक्क्यांनी घसरलाय. कंपनीतील प्रमोटर्सचा हिस्सा सत्तर पॉईंट सहा टक्के इतका आहे. मार्च तिमाहीत एफ आय आयने म्हणजेच विदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी तीन पॉईंट पंचवीस टक्के हिस्सा घेतला होता. रेमस फार्मास्युटिकल्स ही कंपनी फार्मा क्षेत्राशी निगडीत आहे. कंपनी औषध निर्मिती आणि विक्रीचा व्यवसाय करते. याशिवाय कंपनी ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स म्हणजे ए पी आयच्या निर्मिती व्यवसायात सक्रिय आहे. टाटा कन्झ्युमर टाटा कन्झ्युमर कंपनीने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. त्याचबरोबर कंपनीने सात पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति शेअर डिव्हिडंड जाहीर केलाय. कंपनीचा नफा तीनशे पंचेचाळीस पॉईंट सहा कोटींवरून दोनशे सदुसष्ट पॉईंट सात कोटी इतका कमी झालाय. तर कंपनीचे उत्पन्न तीन हजार सहाशे अठरा पॉईंट सात कोटी रुपयांवरून तीन हजार नऊशे सव्वीस पॉईंट नऊ कोटी रुपये इतका वाढलाय. एबिटा पाचशे अकरा पॉईंट सात कोटी रुपयांवरून सहाशे एकोणतीस पॉईंट सहा कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. एबिटा मार्जिन चौदा पॉईंट एक टक्क्यांवरून सोळा टक्क्यांपर्यंत वाढले. टाटा एलेक्सी लिमिटेड टाटा एलेक्सीने आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा दोनशे सहा पॉईंट चार कोटी रुपयांवरून एकशे शहाण्णव पॉईंट नऊ कोटी रुपयांवर घसरलाय. कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचे उत्पन्न नऊशे चौदा पॉईंट दोन कोटी रुपयांवरून नऊशे पाच पॉईंट नऊ कोटी रुपयांवर आले. एबिटा दोनशे चव्वेचाळीस पॉईंट सात कोटींवरून दोनशे तेहतीस पॉईंट सात कोटी इतका चार पॉईंट पाच टक्क्यांनी कमी झाला आहे. कंपनीचे मार्जिन सव्वीस पॉईंट आठ टक्क्यांवरून पंचवीस पॉईंट आठ टक्के इतका कमी झाला आहे.
कंपनीने प्रति शेअर सत्तर रुपये डिव्हिडंड दिलाय. कंपनीचा शेअर मंगळवारी शून्य पॉईंट सहा टक्क्यांनी घसरून सात हजार तीनशे नव्वद रुपयांवर बंद झालाय. I C I C I Prudential Life Insurance. I C I C I Prudential Life इन्शुरन्सने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा एपीई आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या जानेवारी मार्च तिमाहीत तीन हजार तीनशे कोटी रुपयांवरून तीन हजार सहाशे पंधरा कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर व्ही एन बी एक हजार पंचावन्न कोटींवरून सातशे शहात्तर कोटींवर घसरलाय. व्ही एन बी मार्जिन बत्तीस टक्क्यांवरून एकवीस पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत खाली आलाय. कंपनीने साठ पैसे प्रति शेअर डिव्हिडंड जाहीर केलाय. कंपनीचा शेअर मंगळवारी तीन टक्क्यांनी वाढून पाचशे सत्त्याण्णव रुपयांवर बंद झालाय. नेल्को लिमिटेड. नेल्को लिमिटेडने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा सात टक्क्यांनी वाढून पाच पॉईंट सात कोटी रुपयांवरून सहा पॉईंट एक कोटी रुपये इतका झालाय. कंपनीचे उत्पन्न अर्ध्या टक्क्यांनी घटले असून एक्क्याऐंशी पॉईंट सहा कोटी रुपये इतके झाले, तर एबिटा बारा पॉईंट पाच टक्क्यांनी घसरून चौदा पॉईंट सात कोटी रुपये इतका झालाय. मार्जिन वीस पॉईंट पाच टक्क्यांवरून अठरा टक्के इतका झालाय. त्याचबरोबर कंपनीने प्रति शेअर दोन पॉईंट वीस रुपये इतका डिव्हिडंड दिलाय. मंगळवारी नेल्कोचा शेअर तीन टक्क्यांनी वाढून आठशे सोळा रुपयांवर बंद झालाय. Gokaldas Exports Limited. Gokaldas Export Limited कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर सांगितले की कंपनी बोर्डाने क्यू आय पीच्या इश्यू प्राइसला मान्यता दिली आहे. क्यू आय पीची इश्यू प्राइस सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति शेअर इतकी आहे. क्यू आय पीच्या माध्यमातून सहाशे कोटी रुपये उभारण्याची कंपनीची योजना आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट पस्तीस टक्क्यांनी घसरून आठशे आठ रुपयांवर बंद झाला आहे. शक्ती पंप्स इंडिया. शक्ती पंप्स इंडियाचा शेअर मंगळवारी अप्पर सर्किटमध्ये बंद झाला. शक्ती पंप इंडियाने शक्ती ईव्ही मोबिलिटी ह्या त्यांच्या उपकंपनीमध्ये म्हणजे सबसिडरीमध्ये पाच पॉईंट शून्य आठ कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. N S E. N S E National Stock एक्सचेंजने नवीन परिपत्रकात म्हटले आहे की निफ्टी नेक्स्ट फिफ्टी इंडेक्सवर कोणतेही व्यवहार शुल्क लागणार नाही. हा निर्णय एफ अँड ओ म्हणजेच फ्युचर्स आणि ऑप्शन्स विभागासाठी आहे. मात्र हा निर्णय मर्यादित काळासाठी आहे. एन एस ई मधील सूचीबद्ध कंपन्या म्हणजे लिस्टेड फिफ्टी म्हणजे पन्नास कंपन्या यांचा निफ्टी फिफ्टीमध्ये समावेश असतो. त्यानंतर एकावन्नव्या ते शंभरव्या क्रमांकापर्यंत असलेल्या कंपन्या निफ्टी नेक्स्ट फिफ्टी यामध्ये समाविष्ट असतात. आतापर्यंत निफ्टी नेक्स्ट फिफ्टी इंडेक्सचा फ्युचर्समध्ये समावेश नव्हता, मात्र त्याची सुरुवात चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून होणार आहे. म्हणूनच एक्सचेंजेसने प्रारंभिक ऑफर म्हणून व्यवहार शुल्क काढून टाकले आहे. हा निर्णय केवळ चोवीस एप्रिल ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीतील व्यवहारांना लागू राहणार आहे.
स्टॉक मार्केटमध्ये फ्युचर्स काय असतात? तर सामान्य भाषेत फ्युचर्सला फ्युचर्स डील असेही म्हणतात, म्हणजेच हिंदीमध्ये वायदा सौदा किंवा वायदा कारोबार असेही म्हणतात. म्हणजेच एक असा करार, म्हणजेच एक असा कॉन्ट्रॅक्ट की ज्यामध्ये उर्वरित पेमेंट आणि वितरण म्हणजेच डिलिव्हरी निश्चित तारखेला होते. फ्युचर ट्रेडिंग फक्त काही निवडक शेअर्समध्ये होते. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी एन एस ईवर फ्युचर डीलचे सेटलमेंट होते. फ्युचर्समध्ये शेअर्सच्या निश्चित संख्येला लॉट साईज असे म्हणतात. प्रत्येक शेअरसाठी लॉट साईज हा वेगवेगळा असतो. फ्युचर्स मार्केटमध्ये खरेदी विक्रीसाठी मार्जिन मनी द्यावा लागतो. सध्या बाजारामध्ये एक, दोन आणि तीन महिन्यांचे फ्युचर डील्स उपलब्ध असतात. कराराचा म्हणजे कॉन्ट्रॅक्टचा कालावधी संपण्यापूर्वी कधीही करार म्हणजे सेटलमेंट केले जाऊ शकते. फ्युचर ट्रेडिंग ही दुधारी तलवार आहे. मोठ्या नफ्यासोबतच मोठ्या प्रमाणात तोटा होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे छोट्या गुंतवणूकदारांनी फ्युचर ट्रेडिंगपासून दूर राहावे किंवा फ्युचर ट्रेडिंगचे संपूर्ण ज्ञान घेऊनच ते करावे. लहान गुंतवणूकदारांना ऑप्शन ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करू शकतात. लहान गुंतवणूकदार ऑप्शन्समध्ये ट्रेडिंग करू शकतात.